नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तथागत बुद्धरूप प्रतिष्ठापना व अनावरण सोहळ्यास उपस्थित राहण्याचे पूज्य भंते महावीर थेरो यांचे आवाहन.
सर्व धम्मप्रिय आदर्श उपासक उपासिका, आपणा सर्वांना कळविण्यात विशेष स्नेह आणि आनंद होत आहे. तक्षशिला बुद्ध विहार काळेगाव या ठिकाणी दोन मार्च दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी शांतिदूत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी होत आहे. थायलंड देशाच्या वतीनं विशेष रूपाने दहा फुटाच्या बुद्ध रूपांचं आपल्यास त्यांनी दान दिलेलं आहे आणि त्याच्या निमित्तानं पूजनीय भिक्खू उपगुप्तजी महास्थवीर, पूजनीय भिक्खू संघपालजी महास्थवीर यांच्या विशेष उपस्थितीमध्ये आणि डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या विशेष प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी या बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा या ठिकाणी होणार आहे. याकरिता आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी विशेष रूपाने उपस्थित राहायचं आहे. सकाळी नऊ वाजता या ठिकाणी धम्म ध्वजारोहण होईल. त्यानंतर दहा वाजता परित्राण पाठ, अकरा वाजता भिक्खू संघाला भोजनदान, साडे अकरा वाजता येणाऱ्या सर्व उपासक उपासिका यांना भोजनदान होईल आणि दुपारी बारा वाजता तथागत भगवान बुद्धांच्या मूर्तीचे या ठिकाणी अनावरण सोहळा आणि प्रतिष्ठापना होईल आणि त्यानंतर दुपारी एक वाजता धम्मदेशनेला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तरी संपूर्ण जिल्ह्यातील परिसरातील सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आपण सर्वांनी या धम्म सोहळ्यास विशेष रूपाने उपस्थित राहावे आणि पुण्य संपादन करावे असे मी आपणास सूचित करत आहे.